नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. मंदिरांच्या निर्मितीमधून हिंदुत्व वाढवण्याचे काम होईल. संत सेना महाराज विठ्ठल मंदिराच्या सभामंडपाकरिता सर्वांनी योगदान दिले पाहिजे, असे मत शिवसेना पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे यांनी काळे बोराटीनगर येथे बोलताना व्यक्त केले. संत सेना महाराज विठ्ठल मंदिराच्या सभामंडपाचा भूमिपूजन समारंभ नुकताच संपन्न झाला. यावेळी नाना भानगिरे हे बोलत होते. याप्रसंगी माजी महापौर वैशाली बनकर, माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, सुनील बनकर, माजी सभापती अशोक अण्णा मोरे, शिवसेना नेते संतोष राजपूत, नितीन गावडे, सामाजिक कार्यकर्ते बबन आंधळे, राष्ट्रवादीचे नेते विठ्ठल विचारे पाटील, भाजपा नेते जीवन बापू जाधव, स्वीकृत नगरसेवक संजय शिंदे, शिवभक्त राहुल काळे, नाना भिसे, महिला नेत्या शीतल शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. आलेल्या मान्यवर पाहुण्यांचे स्वागत मंदिर समिती अध्यक्ष अशोक मोरे, उपाध्यक्ष श्याम शिंदे, सरचिटणीस नरेंद्र चव्हाण, खजिनदार केशव मोरे आणि मंदिर समिती सदस्यांनी केले. यावेळी सभामंडपाच्या कामासाठी विशेष योगदान देणाऱ्या मान्यवर भक्तगणांचा सन्मान करण्यात आला. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
त्या ठिकाणी हिंदू धर्म एकत्र आला पाहिजे, हिंदू धर्म टिकला पाहिजे, हिंदू धर्म वाढला पाहिजे. म्हणून सर्व मंडळी आपल्या हिंदू धर्मासाठी ज्या ज्या ठिकाणी मंदिरं उभारली जातात, ज्या ज्या ठिकाणी समाज मंदिरं उभारली जातात, त्या त्या ठिकाणी सर्व मंडळी हे स्वहिताने आपल्या जे काही येते ते मदत करत असतात. अनेक लोक आपल्या समाजामध्ये करत असतात. आम्ही सर्व मंडळी नक्की तुमच्या पाठीशी उभे आहे. तुम्ही कामाला सुरुवात करा. जे जे काही सहकार्य आम्ही या ठिकाणी लागेल ते करेलच. येणाऱ्या काळामध्ये आपण सर्व मंडळी एकत्र येऊ. हे सभामंडप पुढच्या वर्षी जसं चव्हाण सरांनी सांगितलं की त्याचा लोकार्पण सोहळा पुढच्या वर्षी कसं करता येईल, त्यासाठी कामाची सुरुवात तुम्ही लगेच उद्यापासून त्या ठिकाणी करा. आमचा आदेश आहे, हे सर्व मंडळी वेळोवेळी आमच्या पाठपुरावा करत असतात. आम्ही सर्व मंडळी तुमच्या पाठीमागं नक्कीच खंबीरपणे उभं राहील.
सगळ्यांनी थोडं थोडं दिलं तर होणार आहे. त्याच्यासाठी सर्वांचा सहभाग असेल त्याच वेळेला खऱ्या अर्थाने पूर्ण होत असतं. नाही तर नानांनी सांगितलं की कोण अख्खं मंदिर बांधून देणार आहे, तर कोणी अख्खं मंदिर बांधून न देता सर्वांनी थोडं थोडं सहकार्य करू आणि हे आपण वारकरी भवन या ठिकाणी काम पूर्ण करू.
जन्माला आल्यानंतर प्रत्येकाची हीच भूमिका असली पाहिजे की सामाजिक काम करत असताना समाजाचं आपण काहीतरी देणं आहे, काहीतरी उतराई करण्याच्या दृष्टिकोनातून आपला सुद्धा हातभार त्या ठिकाणी लागला पाहिजे. या दृष्टिकोनातून निश्चितच हे सभागृह पूर्ण होत असताना सगळ्यांची त्या ठिकाणी काही ना काहीतरी त्या ठिकाणी मदत असेल. या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छिते की आपल्या या परिसरामध्ये पुणे महापालिकेच्या माध्यमातून जे काही आपण त्या ठिकाणी सहकार्य करायचं असेल ते सर्व सहकार्य आतापर्यंत केलेलं आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आमची सर्वांची त्या ठिकाणी मदत राहील.
समाजातला प्रत्येक माणूस जोडला जावा धर्माशी, कार्याशी, भावनेशी. तर तो जोडण्याचं काम जे संतांनी केलं ते काम पुढं नेणं म्हणजे समाज जोडणं, आणि हे काम आपण करतोय. त्याच्यामुळं आमच्या हातनं त्या कामाला हातभार लागतोय, हे आमचं सौभाग्य आहे. आमच्या वाडवडिलांची पुण्याई म्हणून आमच्या कष्टातल्या पैशातले दोन विटा या ठिकाणी लागतील आणि हे भाग्य तुम्ही आम्हाला मिळून देताय, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. आणि या ठिकाणी हे जे काम होणार आहे त्या कामामध्ये निश्चित आमच्या खारीचा वाटा असेल.
गरीब लोकांसाठी आमचे नरेंद्र चव्हाण जे परिश्रम घेत असतात ते कौतुक करण्यासारखे आहे की बाबा गरीब लोक, गरीब आपल्या समाजातल्या गरीब लोकांसाठी याचा उपयोग झाला पाहिजे. ज्यांची परिस्थिती चांगली आहे ते काही पुढेही जाऊन करू शकतात, पण सामान्य माणसाला याचा उपयोग व्हावा यासाठी हा सगळा आमचा प्रयत्न आहे. आणि हे प्रयत्न करत असताना या आपल्या सर्व लोकांच्या आजी माजी नगरसेवकांनी यामध्ये बरीचशी मदत केलेली आहे आणि वेळोवेळी मदत करतात. आणि मी अपेक्षा करतो आपण सर्वजण भविष्यात पण आपले सर्वांनी हातभार लागतील अशी मी सदिच्छा व्यक्त करतो.